हे हाय, अलीकडेच एक गाणं फेमस झालं, काय सांगू राणी मला गाव सुटना. तर खूपच गाणं ते रिलेट करतं आमच्यासाठी सुद्धा, कारण कुठेही बाहेर कामानिमित्त गेलं आणि 10 दिवसांच्या आतच आपल्याला गावाची आठवण यायला लागते. तर गाव का सुटना या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्या गावातच दडलेलं आहे. पहिली गोष्ट तर हे जे व्हिडिओमध्ये मी गाव दाखवलंय ते माझं गाव नाहीये. माझ्या गावावर सुद्धा मी एक दिवस नक्की vlog करेन, पण हे मांडुकली गाव आहे आणि ते सुद्धा खूप सुंदर आहे. शहरात गेल्यावर आपण हे सगळं खूप मिस करतो. थंडीच्या दिवसात सकाळी उठून चुलीजवळ बसणं, सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांची किलबिलाट, गावातील आपली जीव लावणारी माणसं, इतर पाळलेले प्राणी, सगळं सगळंच. माझ्या घरी हे असलं काही नसल्यामुळे मला असं नेहमी वाटतं की आपण पण हे प्राणी पाळावेत, मुक्या प्राण्यांशी नातं जोडावं, त्यांची भाषा मला समजावी. पण दुर्दैवाने हे सगळं मला काही अनुभवता आलं नाही. मला आठवतंय, मी जेव्हा लहान होते तेव्हा आमच्याकडे मुश्किलीने एक पोपट आणला होता. तो पण जास्त दिवस टिकला नाही. प्राण्यांना सांभाळण्याचं नॉलेज काही नव्हतंच तेव्हा. इयत्ता 8वीच्या इंग्लिश पुस्तकातील एक कविता आहे the weight म्हणून, त्यात अगदी योग्यच सांगितलंय, अर्धवट ज्ञान तुम्हाला कधीच वेट बनवू शकत नाहीत, म्हणजेच प्राण्यांचा डॉक्टर बनू शकत नाही. आणि स्वतः वेट असल्यासारखं काहीतरी भलतेच प्रयोग प्राण्यांवर करून सुद्धा चालत नाही.
नमू कुठे? यांची नावं काय?
काय माहित. मोठा बैल छोटा बैल. हा हा.
गावातील भिंतींमध्ये, चुलींमध्ये, कौलारू घरांच्या सावलीत सुख आहे आणि हे सुख आपल्याला शहरात मिळत नाही. काही दिवस शहरात राहून मग परत गावात आल्यावर एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवते मला, ती म्हणजे गावातील शांतता, प्राण्यांचा सहवास आणि पक्ष्यांचा किलबिलाट. या आवाजासाठी आपल्याला गावात यावंच लागतं. थंडीपासून वाचण्यासाठी मनीमाऊने ऊब शोधली, ती पण कुठे तर फ्रीजवर. दिवसातून 18 तास झोपतात मांजरं. आहे का कोण एवढं सुखी? शहरातल्या मांजरांना एवढी शांत झोप मिळत असेल का?
दुर्वांक.
ए हे अरे हो.
देऊ कसा पडलाय बो, दाखवणार आम्ही. शहरातील 17-18 मजली बिल्डिंग्समधील मर्यादित अशा फ्लॅटमध्ये राहण्यापेक्षा गावात पाय जमिनीवर ठेवून तळालाच राहणं किती मस्त नाही का? मस्त ऐसपैस अंगण, घराभोवती निसर्गमय परिसर, समोर शेती, बाजूला गोठा, खुली मोकळी हवा, बस आणि काय हवं? शहरात एकावर एक फ्लॅट, मागे पुढे बिल्डिंग्स, कितीतरी वेगवेगळ्या फॅमिलीज, पण समोरच्या रूममध्ये कोण राहतं हे पण आपल्याला माहीत नसतं. अर्ध एक वर्ष होतं तरी धड ओळख नसते, मैत्री तर दूरच. इथे मात्र गावात थोड्या थोड्या अंतरावर का होईना पण सुटसुटीत घरं आहेत. अंतरावर जरी असली तरी हाकेला धावून येणारी आपली माणसं आहेत.
चार दो बार दो चार दो बार दो चार दो बार दो. आमचा डोरेमॉन.
<laughs> डोरेमॉन नाव डोरेमॉन ठेवले काय?
हा मी मारती
डोरेमॉन
डोरेमॉन माशा बसायला लागले डोरेमॉनच्या
<laughs> डोरेमॉन अ बाबा डोरेमॉन
काय नाही सांग डोरेमॉन
नको नको चल, डोरेमॉन मारेल नाही तर.
मी पण जरा दीदी मी पण दीदी थांब थांब थांब. अरे उठ रे.
करागलोयच ग, चालूच आहे. हा येवा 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 येवा, किती जण सारा त्यांना.
हाय गाय.
हा हो चालतं.
ठेव की ठेव. नाकात घालतो नाकात घालतो.
मस्त मस्त.
हा
ये ये ये, नको नको.
काहीतरी कर. डोरेमॉन. हाय गाईज, ही आहे आमची दीदी
हा तिला झोके घालतोय.
आणि हा मस्त हळू ए थांब की जा.
हळू देऊ हळू.
सोड देऊ सोड.
अरे बापरे.
सोड रे, हे मुंडी फुटल.
<laughs>
तुझ्यापेक्षा वरती जाते तू.
ए बस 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 बस.
आम्हाला इथे जास्त enjoy करता आलं ते ह्या लहान मुलांमुळेच. ती सुद्धा आमच्यासोबत हॉलिडेज enjoy करतायत, जरा जास्तच enjoy करतायत. पाडून घालणार वाटतं माझ्या partner ला.
ए देवांश,
मी बसतो माझं मी.
देव.
बसणार आहे तो आता, बघूया कसा बसतो.
अरे बस की, माझं मी बसतो रे.
नाही सांगायला फक्त बसतो बसतो बसलं ना.
अरे देऊ, लागल तुला पाठी.
होय, नको.
बसला तरी वर.
वाव,
आजू आहे.
देव कसा पटकन झुलत्या झोपाळ्यावर चढून बसला, पण हे तिघं बसलेत आणि स्पीड पण आहे, त्यामुळे आता मला भीतीच वाटायला लागली आहे. मला सुद्धा बसायला बोलवतायत आणि झोपाळ्याची साखळी निघाली. घाबरून मीच व्हिडिओ स्टॉप केला होता, त्यामुळे तो पार्ट नाही आहे.
तर गाईस तुम्ही बघू शकता.
दाखव दाखव, साखळी निघाली आधी.
परत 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 काढलं. धर, धर, उठ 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 उठ, पाडशील.
तर माझ्या छोट्या भावानं एका माझ्या मोठ्या दीदीला उचललं, ते पण झोपाळ्यावर नाही, साखळी सोबत काढून टाकलं.
नको, काढू नको, काढू नको,
म्हणजे तुमचं
डायरेक्ट असंच केलं.
काढू नको.
ए काढायचं नाही देऊ.
पडल पडल पडल. बघ तू काढायला.
असू द्या, असू द्या, असू द्या.
आता मला कळालं तुला कोण घेत का नाही आहे ते हे कसं.
ह्यो काढतोय बाबा. ह्या सूर्यफुलाच्या बिया, इकडे सूर्यफुलाची शेती असल्यामुळे त्या बियांपासून काढलेलं तेलच इथे वापरलं जातं. संपूर्ण सूर्यफुलाचं पीक ते फक्त स्वतःसाठी घेतात, विकण्यासाठी नाही काही. या बियांच्या आतील हा व्हाईट पार्ट आपण खाऊ शकतो हे मला आजच समजलं. संध्याकाळच्या वेळेस आम्ही गोट्यात गेलो. खूप आतुरतेने वाट बघत असतात ही गुरं, कारण ह्या टायमिंगला त्यांना नदीवर सोडलं जातं पाणी प्यायला. त्यांना फक्त गोठ्यातून मुक्त करायचं, मग ते आपोआप नदीवर जातात, पाणी पितात. आणि आपण कसं व्हॅकेशनमध्ये एखाद्या रिसॉर्टवर जाऊन स्विमिंग पूलमध्ये enjoy करतो, तसंच यांनासुद्धा enjoy करायचं असतं. त्यामुळे यावेळेस ते खूप खुश असतात. आणि खरंच आहे, शहरातील हायफाय रिसॉर्टमधील स्विमिंग पूल्स गावातील खळखळत्या नदीसमोर फेलच आहे. कारण रिसॉर्टमधील स्विमिंग पूलमध्ये पैसे देऊनही आपल्याला तेवढा आनंद मिळत नाही जेवढा गावातील नदीत पोहल्याने मिळतो, आणि तोही विनामूल्य.
partner ला हे छोटंसं रेडकू आवडलंय, आता घेऊनच जाणार वाटतं घरी.
हाबुला. फिरताय नुसतं.
पूर्ण संध्याकाळ झाली आणि आता आम्ही घरी आलोय. घरी आल्यावर मस्तपैकी चहा आणि आंबोळ्याचा नाश्ता केला. एवढा पूर्ण दिवस गेला तरी हे अजून झोपूनच आहे. 18 तास झाले नसतील का? हां बरोबर. आता हे कधीपासून झोपलंय काय माहीत, नाहीतर मी 18 तासांनी उठवलं असतं याला. काय लाईफ आहे, अलार्म वगैरे काय लावायचं नाही, नुसतं झोपून द्यायचं. झोपू दे झोपू दे, तोपर्यंत मी सबस्क्रायबर वाढवते.
G A D A D D.
A A.
यांनी तर केलं. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर प्लीज आमच्या ड्रीमर इन devgad चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.